घेणार आहोत की नेमकी काय परिस्थिती मालेगाव बाह्य vidhansabha मतदारसंघाची. आपल्यासोबत हरीशजी मारू जोडले गेलेले आहेत.
हा.
हा मारू सर, काय सांगाल, काय परिस्थिती?
मालेगाव बाह्य vidhansabha मतदारसंघाची पाचव्या फेरी अखेरची जी गोष्ट आहे, पाचव्या फेरी अखेरमध्ये अद्वय हिरे यांना सतराशे चौसष्ट मत मिळालेली आहे पाचव्या फेरीला आणि दादाजी दगडू भुसे यांना सहा हजार सातशे नव्याण्णव मतं मिळालेली आहे. तर पाचव्या फेरीला बंडू काका बच्छाव यांना दोन हजार चारशे चौदा मतं मिळालेली आहे. अशा पद्धतीने जर आपण बघितलं तर दादाजी दगडू भुसे यांना पाचव्या फेरी अखेर एकतीस हजार सातशे चोपन्न मतं आतापर्यंत मिळालेली आहे आणि नऊ हजार आठशे एकोणऐंशी मते बंडू काका बच्छाव यांना मिळालेली आहे आणि आठ हजार सातशे नव्याण्णव मते अद्वय हिरे यांना मिळालेली आहे. त्या पद्धतीने जर आपण बघितलं तर आता पाचव्या फेरी अखेर दादाजी दगडू भुसे हे एकवीस हजार आठशे पंच्याहत्तर मतांनी पुढे आहेत, आघाडीवर आहेत. पाचव्या फेरी अखेर मालेगाव बाह्यमध्ये दादाजी दगडू भुसे एकवीस हजार आठशे पंच्याहत्तर मतांनी पुढे आहेत आणि कार्यकर्त्यांमध्ये एक मोठा उत्साह दिसून येतोय. फटाक्याचा आवाज इथपर्यंत आम्हाला येतोय, बाहेर फटाके मोठ्या प्रमाणात फोडले जात आहेत. तर अशा पद्धतीने पाचव्या फेरी अखेर मालेगावमध्ये दादाजी दगडू भुसे यांनी मोठी आघाडी घेतलेली दिसून येते. एकवीस हजार आठशे पंच्याहत्तर मतावर ते आघाडी आहे.
नक्कीच सरजी, धन्यवाद.
हो.
नक्कीच आपण बघू शकतात मालेगाव बाह्य vidhansabha मतदारसंघामध्ये नामदार दादाजी भुसे यांनी या ठिकाणी पाचव्या फेरीमध्ये देखील लीड पकडलेली आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. एकवीस हजार आठशे पंच्याहत्तर मतांची ही आघाडी नामदार दादाजी भुसे यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. खऱ्या अर्थाने आपण बघत आहोत मालेगाव बाह्य vidhansabha मतदारसंघामध्ये पाचव्या फेरीमध्ये आपण बघितलं तर दादाजी भुसे यांना सहा हजार सातशे नव्याण्णव एवढी या ठिकाणी मतं मिळालेली आहेत. त्याच पद्धतीने पाचव्या फेरीमध्ये अद्वय हिरेंना सतराशे चौसष्ट तर बंडूकाका बच्छाव यांना सव्वीसशे चौदा एवढी मतं मिळाली आहेत. म्हणजे पाचव्या फेरी अखेर एकवीस हजार आठशे पंच्याहत्तर मतांची आघाडी या ठिकाणी दादाजी भुसे यांनी घेतलेली आहे. त्याचबरोबर.